असलेलं बहावलपूर साधारण 150 किलोमीटर असलं, 150 किलोमीटर.
मला सकाळी फोन आला माझ्या भावाचा की अगं न्यूज लाव, तिथे त्यांनी आपल्या मिलिटरियन्सनी की पाकिस्तानवरती हल्ला केला. आम्ही इतक्या गडबडीने उठून TV लावला आणि पाहिलं की तिथे दहशतवाद्यांच्या 9 ठिकाणांवरती हल्ला केला आहे. मदरसे वगैरे अजून काय काय ठिकाणं आहेत, आतंकवादी तळं जे आहेत त्यांच्यावरती हल्ला केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला तिथे दिसलं की Operation Sindoor, त्या सिंदूरवरचा जो टिंब होता तो लाल रंगाचा होता. ते पाहिल्यानंतर सुद्धा माझ्या मनामध्ये अशी कालवाकालव झाली की त्यांना कसं सुचलं की त्यांनी तो सिंदूर सिंदूर नाव ठेवायचं. पण मग तेव्हा जाणीव झाली की मोदी सर सुद्धा सामान्य लोकांमधून आलेले आहेत. त्यांना आमच्या सामान्य मुलींची, आमच्या लेकींची, त्यांच्या लेकींची म्हणजे जो आम्हाला जो यातना झाल्या ते त्यांना जाणवल्या. त्यांच्या लेकींचं कुंकू पुसलं गेलं, त्यांचे सगळे 30च्या 30 जावई धारातीर्थ पडले, शहीद झाले. त्यांना ते जाणवलं कुठेतरी की माझे गेलेत, माझ्या मुलींचं कुंकू पुसलं गेलंय. म्हणून त्यांनी ते जे नाव दिलं ना Operation Sindoor, हे अतिशय योग्य दिलं. त्याने आम्हाला खूप समाधान वाटलं की त्यांना आमच्याविषयी अतिशय जाणीव आहे.
कुठेतरी अपेक्षा होती की केंद्र सरकार एवढं मोठं पाऊल उचलेल आणि प्रत्येक प्रत्येक नागरिकाची जसं तुमची भावना आहे तशी प्रत्येक तुमची
मला विश्वासच होता. जरी त्या दहशतवाद्यांनी आम्हाला 100 वेळा सांगितलं ना, जाओ मोदी को बताओ, जाओ मोदी को बताओ, पण मला मोदींच्या विषयी तेव्हाही राग नव्हता. पण मला एक खात्री होती की ते नक्की याच्यावरती काम करतील आणि नक्की त्यांना धडा शिकवतील. जसं त्या पुलवामाच्या वेळेला जेव्हा झालं होतं, त्यांनी त्यांना धडा शिकवला, तसंच आत्ताही ते त्यांना धडा शिकवतील याची मला पूर्ण खात्री होती. फक्त मला त्यांना एकच विनंती करायची की आता तुम्ही थांबू नका, आता त्यांना सळो की पळो करून सोडा आणि त्यांचे सगळे जे तळं आहेत जिथनं त्यांना शिकवलं सुद्धा जातं, त्यांचा ब्रेन वॉश केला जातो, त्यांच्यातनं माणुसकी पूर्ण संपवलेली जाते, तिथे त्यांच्यावरती हल्ला करून ते संपवा. आपल्या भारताला दहशतवाद मुक्त करा, जेणेकरून सामान्य नागरिक श्वास घेऊ शकेल, बिनधास्त फिरू शकेल. नाहीतर आमच्याबरोबर जसं झालं तसं त्या कोणाबरोबर होऊ नये आणि माझ्या मिस्टरांचं, संतोष जगदाळ्यांचं बलिदान वाया जाऊ नये.
तुमच्यासोबत इतर कुटुंबीय सुद्धा आहेत की ज्या हल्ल्यात मरण पावले होते, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. आज कुठेतरी असं सगळीकडे चर्चा होती, आज सगळ्यांचं ऊर भरून आलंय की ही ती खरी श्रद्धांजली आहे आणि हा खरा विश्वास जो आहे तो सरकारने तुम्हाला दिलेला आहे. सगळ्या संपूर्ण झालेल्या ऑपरेशनबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, मी समाधानी आहे, पण अजून पूर्ण समाधानी नाही आहे.
कारण तो एक एक दहशतवादी जेव्हा मरेल तेव्हा आमच्या मनाला समाधान लागेल. एक एक जेव्हा पूर्ण संपेल, शेवटच्या दहशतवाद्यापर्यंत जेव्हा संपेल तेव्हा माझ्या मनाला समाधान लागेल की आज आपण आपला भारत खऱ्या अर्थाने दहशतवादी मुक्त झाला, तेव्हाच मला समाधान लागेल. आणि ते कार्य त्यांनी थांबूच नाही, आता नाही थांबू, कारण यांचं बलिदान नाहीतर मग वाया जाईल. माझ्या मिस्टरांचं, त्या 30 जणांचं बलिदान त्यांनी वाया घालवूच नाही आणि आता थांबवू नये. आता त्यांना धडा शिकवणे हे एकच काम.
Operation सिंदूरमध्ये आपण जर बघितलं तर थेट भारताने मिसाईल अटॅक करून दहशतवाद्यांचा तळ उद्ध्वस्त केलेला आहे. हे तेच दहशत